नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील हॉटेल व्यावसायिकांचा कचरा उघड्यावर, साजगाव परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सीबीआय अधिकारी असल्याचे सांगून ऐंशी लाखांची फसवणूक, सीबीडी पोलिसांनी केले आरोपीला गजाआड. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोचा अपघात, चालक गंभीर जखमी. नवी मुंबईतील तुर्भे स्मशानभूमीची दयनीय अवस्था, महापालिकेचे दुर्लक्ष. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील हॉटेल व्यावसायिक कचरा, प्लास्टिक उघड्यावर टाकत असून कुजलेल्या अन्नामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. उघड्यावर टाकलेल्या कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारताना दिसत असताना हॉटेल्स चालक हुकुमशाही करत उघड्यावर कचरा टाकत असल्याने साजगाव हद्दीतील अनेक गावांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून हजारो प्रवासी प्रवास करतात. एक्सप्रेसवेवर मध्यवर्ती ठिकाण असलेल्या साजगाव हद्दीत अनेक हॉटेल आहेत. अनेक वर्षांपासून येथील हॉटेल व्यावसायिक हॉटेलमधील कचरा उघड्यावर टाकून देत आहेत. हॉटेलमधील शिल्लक अन्न आणि कचरा, प्लास्टिक बाटल्या, प्लेट साजगावच्या परिसरात उघड्यावर टाकल्याने या परिसराला कचरा डेपोचे स्वरूप प्राप्त झाले असून परिसरात दुर्गंधी पसरत आहे. उघड्यावर पडलेले शिल्लक अन्न आणि कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारताना दिसत आहे. हॉटेल चालकांनी कचरा विघटन व्यवस्थापन करून कचऱ्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा साजगाव परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. सीबीआय विभागामध्ये तात्पुरत्या स्वरूपात ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या संधीचा फायदा घेऊन तब्बल ऐंशी लाखाची फसवणूक करणाऱ्या इसमाला सीबीडी पोलिसांनी गजाआड केले आहे. सीबीआय अधिकारी असल्याचे भासवून एका व्यक्तीने कोल्हापूरमधील वन विभागाच्या पाचशे एकर जमिनीचे खोटे कागदपत्र तयार करून दोघांची ऐंशी लाखांची फसवणूक केली. आरोपी सुनील धुमाळ याने आपण सीबीआयमध्ये अधिकारी असल्याचे सांगून दोघांची फसवणूक केली आहे. आरोपीवर सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. आरोपीने अजून कोणाला फसवले आहे का याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपीने अजून कोणाची फसवणूक केली असेल तर पोलिसांना कळवावे असे आवाहन सीबीडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीधर गोरे यांनी केले आहे.
तीस एप्रिल दोन हजार बावीस या दरम्यान आणि एप्रिल महिन्याच्या दरम्यानमध्ये एक सुनील धुमाळ नावाचा एक इसम आहे की जो मूळचा सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा कोपरखैरणे येथे राहतो. तो काही काळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सी बी आय विभागामध्ये ड्रायव्हर म्हणून कामास होता. तर त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी ज्यावेळेस त्याचं तो टर्मिनेट झाला तिथून, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते तिथून ज्यावेळेस तो टर्मिनेट झाला त्यानंतर त्यांनी काही लोकांना मी सी बी आयचा अधिकारी आहे असं सांगून फसवणूक करण्यास सुरू केले. त्यामध्ये एक प्रसाद घोरपडे म्हणून कसबा बावडा कोल्हापूरचा एक इसम आहे, तो आणि त्याचा एक मित्र जैन, या दोघांना त्यांनी आपल्या इथं जे बचत भवन कार्यालय आहे सी बी डीमध्ये तिथे त्यांना भेटला आणि त्यांना सांगितलं की मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा गाव इथे जी पाचशे एकर वन विभागाची जागा आहे ती वन विभागाची जागा मी तुम्हाला तुमच्या नावावर करून देतो असा त्यांना सांगून त्यांनी वन विभागाची एक बनावट एन ओ सी त्यांना दाखवली. तसंच दिंडोशी कोर्टामधील एक त्यांनी त्या जमिनीच्या संदर्भातली एक ऑर्डर बनावट बनवली आणि ते दोन कागदपत्र त्यांना दाखवून त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यामध्ये जैन आणि घोरपडे यांच्याकडून जवळजवळ त्यांनी ऐंशी लाखाची रक्कम घेतली आणि त्यांची फसवणूक केली. कारण तो सी बी आयचा कुठलाही कर्मचारी नसताना तसंच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी त्याचं कोणतंही कनेक्शन नसताना त्यांनी मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि वन विभागाची जमीन तुम्हाला हस्तांतरित करून देतो असं सांगून त्यांची फसवणूक केलेली आहे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. Mumbai Pune एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या टेम्पोने बोरघाटात खोपोली एक्झिटजवळ अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात टेम्पोच्या केबिनमध्ये चालक अडकून गंभीर जखमी झाला असून क्लीनर किरकोळ जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट वाहतूक पोलीस, I R B यंत्रणा, पेट्रोलिंग, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, लोकमान्य हॉस्पिटलची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत टेम्पोमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढून पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल केले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, खोपोली. नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुर्भे येथील मध्यवर्ती स्मशानभूमीत अनेक सेवा नसल्याचे दिसून येत आहे. बसण्याचे बाकडे मोडले असून पाण्याची व्यवस्था नाही. अनेक समस्यांचा सामना येथील रहिवाशांना करावा लागतो. याबाबत नवी मुंबई महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून पुढील आठवड्यापर्यंत दखल घेतली नाही तर उपोषण करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
मध्ये टोटली बोललं तर आता समजा एखादा व्यक्ती कोपरी गावामध्ये वारतो तर तिथं फक्त कोपरी गावातल्या लोकांनी प्रत्येक ग्रामस्थांसाठी ठेवलेलं आहे. बाहेरचा वारलं त्याला डायरेक्ट तुर्भे स्मशानभूमी, पूर्ण वाशीचा लोड तुर्भे स्मशानभूमी, आज इंदिरानगर, तुर्भे स्टोअर, हनुमाननगर या सर्व एरियाचा लोड आज तुर्भे स्मशानभूमीत होतो. पण माझं पालिकेला एक एक निवेदन आहे की बाबा पालिकेने आज हनुमाननगर हो, इंदिरानगर हो, तुर्भे स्टोअर हो, गणेशनगर हो, या सर्व नगरमधून कुठेतरी त्या भागामध्ये एक तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होऊ नये, तिथल्या रहिवाशांना त्रास होऊ नये म्हणून तिथल्या तिथं द्यावी एक स्मशानभूमी तयार करावी का तिथल्या लोकांना तिथला हायवे क्रॉस करून येता येऊ लागू नये, तिथल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यावेळी तिथं एक बेहिसाब जागा आहे, नाहीतरी ती एम I D C जागा तरी पहिल्यापासून घेतलेलीच आहे, तर तिथे एक स्मशानभूमी होऊन जाऊन द्या, अशी कुठली सुविधा नाही का त्या लोकांना केलेली नाही. तिथं आज मराठी शाळा आहे, इंग्लिश शाळा आहे, हॉस्पिटल आहे, सर्व गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत, पाण्याच्या टाक्या बनवलेल्या आहेत. तर तिथे एक स्मशानभूमीसुद्धा तुर्भे स्टोअर किंवा हनुमाननगर, इंदिरानगरमध्ये कुठंतरी तिथं बांधण्यात यावी, ही माझी पालिकेला एक तुर्भे ग्रामस्थाच्या वतीनं मी कळवण्यात येत आहे आणि लवकरात लवकर ती त्याही त्यांना बनवून आणि तो लोड इथं जेणेकरून याचा कमी होईल, त्याच्याने बऱ्यापैकी फरक पडेल.
Amol Kamble, Sanvad Marathi live, Navi Mumbai. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.